बातमी शिंदेंच्या शिवसेनेचे वादग्रस्त आमदार संजय गायकवाड यांची. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, ही म्हण कुणाला तंतोतंत लागू होत असेल तर ते आमदार संजय गायकवाड. गायकवाडांनी काहीतरी बोलावं आणि त्यातून नवा वाद जन्माला यावा हे दर आठवड्याला घडतंय. आता तर त्यांनी थेट उबाठाचा बाप काढल्यानं नवा ताप झालाय. नेमकं काय घडलं, चला पाहूयात.
माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही. बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत.
बुलढाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेनं रविवारी केलेलं हे आंदोलन, आमदार संजय गायकवाडांची केलेली ही नक्कल. ज्या प्रकारे गायकवाडांनी आमदार निवासातील कॅन्टीन चालकाला मारहाण केली, त्याच पद्धतीनं ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी बॉक्सिंगचं प्रात्यक्षिक दाखवणारा जिवंत देखावा सादर केला. अगदी गायकवाडांसारखाच टॉवेल गुंडाळून आणि बनियान घालून. मात्र ही नक्कल गायकवाडांना चांगली झोंबली. त्यांनी थेट उबाठाचा बापच काढला.
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारावर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं, पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्राला सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉफी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
आता उबाठाचा बाप कोण हे संजय गायकवाडांना समजू नये. उद्धव ठाकरेंचे रक्ताचे बाप आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांचे बाप एकच, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे गायकवाडांच्या या बेताल वक्तव्यावर ठाकरेंच्या शिवसेनेनं जोरदार नाराजी व्यक्त केली.
अशा ह्या अक्रमाच्या अवलादीचे जे लोक आहेत तेच एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये मिळाल्यामुळे एकनाथ शिंदेची सुद्धा अधोगती व्हायला लागलेली आहे. संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीने काल बरळ उकलेली आहे त्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने ऐकलेली आहे, पाहिलेली आहे. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रातली जनता त्यांचा बाप त्यांना दाखवून देईल असं मला वाटतं.
दरम्यान या वादानंतर 24 तासातच आमदार संजय गायकवाड यांनी युटर्न घेतला. माझ्या शब्दाचा विपर्यास केला गेला, उद्धव ठाकरेंना नाही तर उबाठाच्या कार्यकर्त्यांना उद्देशून मी ते विधान केलं, अशी सारवासारव त्यांनी केली.
महाराष्ट्रात आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलन केले. त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्या मतदारसंघात सुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं. त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही, का उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही, हे माझे शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं. एवढा कुठे शब्दाचा विपर्यास करत असतात का? बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत.
संजय गायकवाड आणि वाद हे गेल्या काही वर्षात समीकरणच बनलंय. त्यांनी तोंड उघडलं की नवा वाद जन्माला येतो.
आज ज्याच्या घरातला माणूस मरतो, ज्याच्या घरात जीव जातो त्याला समजतं की आमच्या करोना काय. आणि म्हणून माझं भाजपच्या लोकांना आव्हान आहे की तुम्हालाही तुमच्या जर मला जर करोनाचे जंतू सापडले असते तर मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडातून कोंबून टाकले असते. भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लात घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही, फक्त दारू, मटन, पैसे. अरे 2-2 हजारात विकले, 2-2 हजारात, 5 हजारात, याच्यापेक्षा बरं झाल्यापेक्षा. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल. तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकले, मग ते मूर्ख होते?
संजय गायकवाड हे सत्ताधारी पक्षाचे आमदार, त्यामुळे त्यांनी बोलताना जबाबदारीनं बोललं पाहिजे, जबाबदारीनं वागलं पाहिजे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा त्यांचे कान टोचलेत, पण तरीही वादांची मालिका सुरूच आहे. संदीप वानखेडे, पुढारी न्यूज, बुलढाणा.